लोक आलेली आहेत यांना पाहण्यासाठी, यांच्याशी गप्पा मारण्यासाठी. आलायत की नाही तुम्ही? फार बेलापूरवरनं वगैरे आलाय कोणीतरी असं मला कळलं. कोण कोण आलंय बेलापूरवरनं? वाशी बेलापूरवरनं कोण आलं? वरती करा बरं. वा वा वा. चाफा कोणाकोणाला आवडतो? सगळ्यांना आवडतो ना? बरोबर आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं काय असतं? चाफ्याचा सुगंध. बरोबर आहे की नाही? हाच सुगंध आपल्या आयुष्यात सुद्धा यावा याकरताच झी मराठीनं खास आज ही चाफ्याची थीम इथं ठेवलेली आहे. आणि म्हणूनच झी मराठीचं ब्रीदवाक्य सुद्धा तेच आहे, सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा. सो आता यांचं नातं सुद्धा नव्याने बहरणार आहे का काय होणार आहे मला काही कळत नाहीये. काय मग काय?
मग आता शिवाला बोलवायचं?
हो, शिवाला बोलवूया. वा वा. मला म्हणजे कसं वाटतंय, आज पहिल्या माळ्यावरती अँकरिंगला उभं राहिल्यासारखं वाटतंय.
ए जा रे.
<laughs> चला मग आपण शिवाला आणि आशूला बोलवूया. सगळं जोरदार टाळ्या शिवा आणि आशूसाठी झाल्या पाहिजेत. तुम्हाला शिवा ही मालिका किती आवडते हे कळण्यासाठी जरा एकदा जोरदार टाळ्या जर आम्हाला मिळाल्या तर आम्हाला कळेल की तुम्हाला ही मालिका किती आवडते. लग्नाचे काही वेगळे वेगळे क्षण आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. लग्न होणार आहे, नाही होणार आहे, हे सगळं हेच सांगतील बरं का. आम्ही काही त्याच्यामध्ये पडणार नाही आहोत,
खरं तर
कारण यांनाच ते उत्तम पद्धतीनं माहिती आहे हे खरंच करणार आहेत की नाही, बरोबर आहे की नाही?
कारण की हो, आमचं लग्न होणार आहे की नाही हाच मुद्दा आहे. पण मी इतक्या गोड पद्धतीने केळवण करताय म्हणून शिवा तिचं मनातल्या मनात केळवण तर करते, <laughs> एवढं तर खरं आहे.
हा हा. <laughs>
पण आमचं लग्न होणार आहे की नाही हे बाबा माहीत नाही मला, कारण की अरे
बरं, किती जणांना वाटतं यांचं लग्न व्हायला पाहिजे?
अरे
सगळ्यांना वाटतंय? आणि जर यांचं लग्न झालं तर आहेर घेऊन किती जण जाणार आहेत? अच्छा हा, मग ठीक आहे, चला. तिथे काही लोकांनी हात पण वरती केला.
बोलवलं नाही तरी जाऊ.
अरे वा.
हे करेक्ट आहे, बोलवायला कशाला हवं?
पण शिवा तुम्हाला बोलवायची गरज नाही, तुम्ही सगळे येऊच शकता लग्नाला.
बाजूने आहात की छकुल्याच्या बाजूने?
ती आजी आशूच्या बाजूनी होती.
दोघांच्याही बाजूने.
ती आजी ती ती मुलाकडची आहे.
कोण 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 आशूच्या बाजूने आहेत? कोण हो आशूच्या बाजूने आहेत? तुम्ही आशूच्या बाजूने?
बघा, येस येस.
ओ, आजी आहे.
आशू आवडतो तुम्हाला खूप? बरं ठीक आहे, हरकत नाही. बरं, आता या दोघांचं लग्नही होणार आहे. तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता बिनधास्त, काही प्रॉब्लेम नाही. हळदीला बोलवणार का, हळदीला काय मेन्यू असणार, काही विचारू शकता तुम्ही, असं काय नाही. आज आपल्या तावडीत सापडले ते, टेन्शन नाही घ्यायचं काहीच.
वरात पण काढा, नाचायला बोलवा, हळदीला बोलवा, नाचायला बोलवा, वरात काढा, लिस्टच द्या तुम्ही.
नाचायला एक पेपर आणि पेन द्या त्यांना.
हा.